नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे पैसे कधी मिळणार? अद्याप लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचे पैसे जमा झालेले नाही आहे. तर आता लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकत्रितरित्या पैसे मिळाले होते. राज्यातील दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले होते. सरकारने लाडक्या बहिणींचे जे व्हेरिफिकेशन चालू केलं होतं ते अद्याप चालू आहे आणि त्यामुळे लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे पैसे मिळण्यास उशीर होऊ शकतो. मग लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे जे पैसे आहेत ते कधीपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात? तर सरकारने या संबंधीची माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणींचे पैसे अक्षय तृतीयापर्यंत म्हणजे तीस एप्रिलपर्यंत लाडक्या बहिणींना टप्प्याटप्प्याने त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. ह्या संबंधीची अधिकृत घोषणा सरकारने केलेली आहे. म्हणजे अक्षय तृतीयापर्यंत प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ते पैसे जमा होऊ शकणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणी अधिकृतरित्या या योजनेचा लाभ घेतात, अनधिकृतरित्या अशा लाडक्या बहिणींच्या योजनेचे पैसे सरकारने थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे.